आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या, पावसाची अट रद्द करा, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय उत्तमशेठ चव्हाण यांनी केली मागणी. अतिवृष्टी आणि पुरामुळे जत तालुक्यातील शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असताना अनेक मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा कमी पावसाची नोंद झाल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागत होते. मात्र प्रत्यक्षात ज्या भागात जास्त पाऊस झाला आहे परंतु 65 मिलीमीटरपेक्षा कमी पावसाची नोंद झाली, अशा शेतकऱ्याचे पंचनामे न होणे ही गंभीर बाब आहे. याबाबत शासनाने सरसकट पंचनामे करून त्यांना मदत मिळवून द्यावी अशी मागणी जत येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माननीय उत्तमशेठ चव्हाण यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. याबाबत त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांना एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. दरवर्षी या तालुक्यावर मोठे संकट निर्माण होते. यावर्षी पूर्व भागातील अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून त्यामुळे प्रचंड मोठे असे नुकसान झाले असून अनेक मंडलमध्ये पंचनामे झालेले आहेत, मात्र काही मंडलमध्ये पंचनामे झाले नाहीत. त्यामुळे शासनाने तातडीने या भागात पंचनामे करून या शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.